राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून मित्रांनो आज एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी या पत्रकामार्फत आपल्याला पायाभूत चाचणी कधी घ्यायची आहे आणि त्या संदर्भात तिचे आयोजन कशा पद्धतीने करायचे आहे ही माहिती पुरवण्यात आलेली आहे. तर बघूयात पायाभूत चाचणीच्या संदर्भाने संपूर्ण माहिती यामध्ये आपल्याला काय देण्यात आलेली आहे. तर विषय असा आहे की स्टार्स प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी, ज्याला pat असं म्हटलं जातं, तर पॅटचा फुल फॉर्म जो आहे मित्रांनो तो आहे periodic assessment test. Periodic assessment test त्यालाच आपण मराठीमध्ये म्हणतो की नियतकालिक मूल्यांकन चाचणी, जी की ठराविक वेळानंतर घेतल्या जातात त्यांना नियतकालिक म्हटलं जातं. तर त्या अंतर्गत आता आपल्याला काय करायचं आहे की पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीसचे आयोजन आपल्याला करायचे आहे. नुकतंच आपलं नवीन शैक्षणिक सत्र सुरू झालेलं आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठी, तर त्या संदर्भाने आता पायाभूत चाचणी आपल्याला येथे आयोजित करायची आहे. तर बघा, या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी ही pat नियतकालिक मूल्यांकन चाचणी जी असणार आहे यामध्ये आपल्याला याचं आयोजन करायचं आहे आणि याच अनुसरून आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये pat अंतर्गत पायाभूत चाचणी एक होणार आहे, त्याचसोबत संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक एक सुद्धा pat अंतर्गत होणार आहे आणि संकलित मूल्यमापन चाचणी दोन ही सुद्धा pat अंतर्गत आपल्याला आयोजन याचं करायचं आहे. म्हणजेच याच अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी आपल्याला पिरियडिक असेसमेंट टेस्ट का म्हटलेलं आहे, यामध्ये एक आपल्याला पायाभूत चाचणी घ्यायची आहे, दुसरी आपल्याला संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक एक घ्यायची आहे आणि त्यानंतर तिसरी आपल्याला येथे संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक दोन सुद्धा घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या तीन चाचण्या येथे नियतकालिक घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम आता या नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला पायाभूत चाचणीचे आयोजन करायचं आहे. तर ही जी चाचणी असणार आहे मित्रांनो ती असणार आहे बघा पायाभूत चाचणी दहा ते बारा जुलै या दरम्यान आपल्याला घ्यायची आहे. तीन दिवसामध्ये दहा, अकरा आणि बारा तारखेला या पायाभूत चाचणीचे आपल्याला आयोजन करायचे आहे. ते कशा पद्धतीने करायचे आहे बघा. तर चाचणी सदर चाचणी ही अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी, तर यामध्ये तीन पेपर होणार आहेत. तर पहिल्या दिवशी आपल्याला भाषेचा पेपर होईल, दुसऱ्या दिवशी गणित असेल आणि तिसऱ्या दिवशी इंग्रजी, असे तीन पेपर आपल्याला या पायाभूत चाचणी अंतर्गत इयत्ता तिसरी ते नववीसाठी घ्यायचे आहेत. बरोबर, या वर्गासाठी आपल्याला हे पेपर जे आहेत पायाभूत चाचणीचे आयोजन करायचे आहेत आणि यासाठी सर्व शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा येथे तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी येथे घ्यायची आहे. तर त्याच संदर्भाने बघूयात तिचे उद्देश काय आहेत, या पायाभूत चाचणी कशासाठी घेत आहे शासन आपल्याकडून विद्यार्थ्यांसाठी. तर बघा, पहिला उद्देश किंवा त्याचा उपयोग जो आहे तो बघू आपण. पहिला आहे विद्यार्थ्याची अध्ययन निष्पत्ती संपादनुक पातळी पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे. काय करायचं आहे की विद्यार्थ्याची अध्ययन निष्पत्ती जी आहे ती संपादनुक पातळीपर्यंत आलेली आहे की नाही हे पडताळायचं आहे आणि त्यामध्ये वाढ कशी करण्यात येईल ते सुद्धा यामध्ये आपल्याला बघायचं आहे. सेकंड आहे अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यासाठी मदत करणारी चाचणी ही असणार आहे. सोबतच राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षण जे आपण नॅस म्हणतो, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे मधील संपादनुक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून या चाचणी अंतर्गत मदत होणार आहे. सोबतच अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम आपल्याला तयार करण्यासाठी आणि त्याची अंमलबजावणीची दिशा आपल्याला या चाचणीतून प्राप्त होईल. सोबतच इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्यांची संपादनुक स्थिती समजण्यासाठी या चाचणीमार्फत मदत होणार आहे. हे सर्व उद्देश ठेवून ही पायाभूत चाचणी येथे आयोजन करण्यात आलेली आहे. तर बघा, ह्या ज्या तीन नियतकालिक चाचण्या असणार आहेत या pat अंतर्गत, तर त्यामध्ये पहिली आपली पायाभूत चाचणी आताच पाहिलं आपण की दहा ते बारा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान ही घ्यायची आहे आपल्याला. सोबतच संकलित मूल्यमापन चाचणी सत्र क्रमांक एक ची जी असणार आहे ती असणार आहे मित्रांनो ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवडा किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला यावर्षी पहिली जी संकलित मूल्यमापन चाचणी आहे ती होणार आहे. आणि संकलित मूल्यमापन चाचणी सत्र दोनची जी असणार आहे ती असणार आहे एप्रिलचा पहिला किंवा दुसरा आठवडा यामध्ये. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर बघा, पायाभूत चाचण्यामध्ये माध्यम व विषय कुठले असणार आहेत, तर सदर पायाभूत चाचणी ही एकूण दहा माध्यमामध्ये होणार आहे. त्यामध्ये प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या तीन विषयांची ही चाचणी होणार आहे आणि इयत्ता तिसरी ते नववीसाठी ही चाचणी घेण्याचे ठरलेले आहे. तर त्या संदर्भाने इथे आपल्याला चाचणीचा अभ्यासक्रम सुद्धा दिलेला आहे आणि खाली वेळापत्रक सुद्धा देण्यात आलेलं आहे. अभ्यासक्रमामध्ये बघा, अभ्यास अभ्यासक्रमामध्ये आपल्याला मागील इयत्तेच्या अभ्यासक्रमावर ही अध्ययन निष्पत्ती असणार आहे. म्हणजे जर विद्यार्थी हा तिसऱ्या वर्गामध्ये असेल, कारण की ही तिसरीपासून पुढे चालू होणार आहे नववीपर्यंत, जर विद्यार्थी तिसऱ्या तिसऱ्या वर्गामध्ये असेल तर त्याला कुठला अभ्यासक्रम येईल, तर तो इयत्ता दुसरीचा अभ्यासक्रम त्याला इयत्ता तिसरीमध्ये यावर्षी चाचणीमध्ये येणार आहे. म्हणजेच मागच्या इयत्तेतील जर विद्यार्थी सहावीमध्ये असेल तर त्याला कुठला येईल, तर त्याला पाचवीचा अभ्यासक्रम या चाचणीमध्ये असणार आहे. त्यामुळे चिंता करायचं काम नाही की आपण शिकवला नाही वगैरे. तर बघा, या पायाभूत चाचणीचं वेळापत्रक जे असणार आहे ते दहा ते बारा जुलैच्या दरम्यान कशा पद्धतीने असणार आहे. पहिला पेपर जो असणार आहे दहा तारखेला तो असणार आहे भाषा विषयाचा.
आणि सर्व माध्यमांसाठी असणार आहे. मग तिसरी चौथीसाठी नव्वद मिनिटांचा पेपर असणार आहे, चाळीस गुण. या पद्धतीने आपल्याला पाचवी सहावीसाठी पन्नास गुणांचा, सातवी आठवी नववीसाठी तो साठ गुणांचा असणार आहे. त्यानंतर हा दहा तारखेचा, अकरा तारखेचा बघा गणित असणार आहे, इथे सुद्धा सेम मार्क आहे चाळीस, पन्नास आणि साठ इयत्तानुसार. त्यानंतर बारा तारखेला असणार आहे आपला इंग्रजी हा विषय आणि इथे सुद्धा चाळीस, पन्नास आणि साठ मार्क इथे आपल्याला देण्यात आलेले आहेत. तर वेळ जो असणार आहे तो इयत्ता तिसरी ते सहावीपर्यंत नव्वद मिनिटांचा आणि सातवी आठवी नववीला एकशे वीस मिनिटांचा वेळ आपल्याला इथे या चाचण्यांसाठी देण्यात आलेला आहे. आणि सदर चाचण्या ज्या आहेत ह्या चाचण्या दिलेल्या वेळीच आणि दिल ठरवून दिलेल्या दिवशीच आपल्याला घ्यायच्या आहेत. प्रश्नपत्रिका वितरणासंदर्भात येथे सूचनांचे गांभीर्याने आपल्याला पालन करायचे आहे. यामध्ये एक गोष्ट आपल्याला कटाक्षाने लक्षात ठेवायची आहे की हा पेपर जो आहे तो आपल्याला प्रिंट करून मिळणार आहे, आपल्याला प्रिंट करायची गरज पडणार नाहीये. फक्त आपल्याला एवढीच काळजी घ्यायची आहे की जेवढे आपले विद्यार्थी आहेत तर तेवढ्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला मिळतील त्या मोजून घेणे ही एक काळजी घ्यायची आहे. आणि सोबतच कुठल्याही प्रसारमाध्यमावरती जसं की व्हॉट्सअप असेल, यूट्यूब असेल, इथे कुठेही या प्रश्नांचे प्रश्नपत्रिकांचे फोटो वगैरे आपल्याला किंवा व्हिडिओ वगैरे पोस्ट करायचे नाही आहेत, ही एक कटाक्षाने काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. तर त्या संदर्भाने मित्रांनो या pat संदर्भाने आणि सोबतच काय आहे की इथे शाळा भेटीसुद्धा केल्या जाणार आहेत आणि रँडम पेपरसुद्धा चेक केले जाणार आहेत, दहा टक्के उत्तरपत्रिकासुद्धा रँडमली तपासल्या जाणार आहेत. तर या अंतर्गत मित्रांनो आपल्या लक्षात आले असेल की pat अंतर्गत ही जी पायाभूत चाचणी असणार आहे ती आपल्याला कधी घ्यायची आहे आणि कशा पद्धतीने त्याचा पेपर आणि वेळ आणि मार्क्स जे आहेत, अभ्यासक्रम जो आहे तो कशा पद्धतीने असणार आहे ते आपल्या सर्वांना इथे समजलं असेल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.